नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र म्हणजेच आर्टी या शैक्षणिक संस्थाची घोषणा करण्यात आली. याचा आनंद व्यक्त करण्यासाठी लहुजी शक्ती सेनेचे ठाणे जिल्हा सचिव एकनाथ भाऊ साबळे व मातंग समाज बांधवांनी कल्याण इथे फटाके फोडून गुलाल उधळून आनंद उत्सव साजरा केला. मातंग समाजाच्या विविध प्रश्नासाठी आजवर लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्या नेतृत्वामध्ये विविध आंदोलने, मोर्चे, उपोषणे करण्यात आली होती. या आंदोलनाची राज्य सरकारकडून दखल घेत अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र म्हणजेच आर्टी या शैक्षणिक संस्थाची घोषणा करण्यात आली. यावेळी उपस्थित समाज बांधवाकडून महायुती सरकारचे अभिनंदन करण्यात आले.
आज अखेर या महाराष्ट्र सरकारच्या महायुतीने मातंग समाजाच्या भावी पिढीचा प्रश्न निकाली लावला, त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचे आम्ही सर्व मातंग समाज व लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो. व आदरणीय आमचे विष्णुभाऊ कसबे साहेब हजारो किलोमीटरची पदयात्रा व लोटांगण घेतलेले, त्या कुठेतरी त्या लोटांगणाला व त्या हजारो किलोमीटरच्या पदयात्रेला कुठेतरी आज यशाचा असं आम्हाला महाराष्ट्र सरकारकडून वाटतं की आम्हाला कुठेतरी आज न्याय मिळाला आहे. त्याबद्दल या महाराष्ट्र सरकारचे पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करतो. क्रांतिकारी जय लहुजी.
लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा
सकल मातंग समाज एकजुटीचा.
विजय असो.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.